शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. यावेळी मी मंडळी नमस्कार म्हणण्याऐवजी शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार असं म्हटलं आहे. याचं कारण बऱ्याच शेतकरी भगिनीसुद्धा आपले व्हिडिओ पाहतात आणि त्यासुद्धा त्यानुसार नियोजन करतात. त्यामुळं इथून पुढे शेतकरी बंधू भगिनींनो असाच उल्लेख करेल. मंडळी, आज 22 तारीख आहे आणि आपल्या व्हिडिओचं टायटलमध्ये आपल्याला दिसेल की आपण 26 व 27ला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. यापूर्वी तुम्हाला 2 आठवड्यापूर्वी सांगितलं होतं, मागच्याच्या मागच्या आठवड्यात पाऊस कमी, त्याच्या पुढच्या आठवड्यात पाऊस वाढेल असं सांगितलं होतं. आणि 30 सप्टेंबरपर्यंत तरी किमान मान्सून आपल्या भागातून किंवा राज्यातून जाणार नाही असं मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ती परिस्थिती उद्भवते, अत्यंत वाईट परिस्थिती सध्या आहे. बऱ्याच ठिकाणी काढणीला आलेलं सोयाबीन पाऊस उघडण्याची वाट पाहत आहे, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. अशा विदारक परिस्थितीमध्ये अजून पुन्हा 26-27ला मोठ्या पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. पण आपल्याला सत्य परिस्थिती माहीत असावी जेणेकरून आपण पुढचं नियोजन व्यवस्थित करू शकू. त्यामुळे आपण सर्वांनी धीर धरावा, हिमतीनं काम घ्यावं. आपण जर पाहिलं तर मान्सून विड्रॉलची बातमी आली. IMD Indian meteorological डिपार्टमेंटनं फक्त मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला असं सांगितलं. मागच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की हा इथपर्यंत आलाय, थोडासा खाली सरकलाय, पण त्याचा ज्या पद्धतीनं मान्सून परत जायला पाहिजे, ज्या पद्धतीनं विड्रॉल व्हायला पाहिजे, अजून तो स्पीड मान्सूननं धरलेला नाही, बाहेर निघून जाण्याचा स्पीड अजून धरलेला नाही. आणि आपण जर पाहिलं तर 22 तारखेला म्हणजे आज सोमवारी हा रात्रीच खूप मोठ्या प्रमाणात हा जो भाग दिसतो इथे बुलढाणा, इथे माझं गाव आहे सिंदखेडा या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं याला सुद्धा बातम्याला ढगफुटीसारखा पाऊस पडला. वर्दडी, सोनशी, रुमणा, किनगाव राजा हा जालन्याचा भाग, सेवली, नेर वगैरे या भागामध्ये, संभाजीनगरमध्ये सुद्धा इकडे वैजापूर वगैरे इकडे मोठ्या प्रमाणात, नाशिक असा या भागामध्ये मोठा पाऊस पडलेला आहे. तर हे प्रमाण जे आहे सोमवारचं प्रमाण जर आपण पाहिलं तर मुख्य केंद्र त्याचं बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये आणि खाली नांदेड, लातूर, धाराशिव यामध्ये. बाकी ठिकाणी थोडंसं काही कोरडं, काही हलक्या स्वरूपाचा पाऊस सोमवारी पडू शकतो. मंगळवारी जर आपण पाहिलं 23 तारखेला तर पावसाचं प्रमाण अजून कमी होतंय. बहुतांश विदर्भ, थोडासा बुलढाण्याचा काही भाग आणि यवतमाळचा थोडासा भाग जर सोडला तर बहुतांश विदर्भामध्ये कोरडं हवामान राहील. एका दुसऱ्या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता नाकारता येत नाही, मात्र बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान मंगळवारी राहू शकतं. आणि मंगळवारी ॲक्टिव्हिटी कुठे जास्त राहील तर जळगाव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेडचा बराचसा भाग यामध्ये हे पावसाचं प्रमाण जास्त राहू शकतं. इतर ठिकाणी मात्र कोरडं वातावरण, बहुतांश ठिकाणी कोरडं वातावरण राहू शकते इतर जिल्ह्यांमध्ये. नंतर आपण बुधवार आणि गुरुवार जर पाहिलं तर बुधवार गुरुवारी जवळपास पूर्ण राज्यात हे कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. ऊनसुद्धा तापेल तिथे, ढगसुद्धा जास्त राहणार नाही. आणि बुधवारी आणि गुरुवारी एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक ठिकाणी वादळी पाऊस जर सोडला तर मोठ्या प्रमाणात वादळी पावसाची शक्यता बुधवार आणि गुरुवारी नाही. या परिस्थितीमध्ये ज्यांचं सोयाबीन हार्वेस्टिंगला आलं आहे आणि शेतात जाणं शक्य असेल, पण बुधवार आणि गुरुवारीच ते कापून शेताच्या बाहेर तुम्ही काढू शकत असाल, गंजी घालू शकत असाल, तरच शेतकऱ्यांनी, अशा शेतकऱ्यांनी सोयाबीनची कापणी करायची. शेतामध्ये सोयाबीन कोणीही गुरुवार नंतर ठेवू नका, म्हणजे कापून ठेवू नका. उभं असलं हरकत नाही, पण सोयाबीन कापून तिथं ठेवू नका, कारण शुक्रवारी एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय. ह्या इथे आपण एल बघतोय, एल म्हणजे हा बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा गुरुवारी तयार होतोय आणि त्यामुळं हे सगळे वारं हे बदलतायत, मान्सूनला जोर येतोय. कमी दाबाचा पट्टा तयार झाला म्हणजे मोठा पाऊस पडण्याची शक्यता असते आणि मान्सून पुन्हा स्ट्रॉंग होण्याची शक्यता असते. तर तो मान्सून इथं स्ट्रॉंग होतोय आणि त्याचा परिणाम म्हणजे शुक्रवार दिनांक 26 तारखेला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी आणि लातूर या भागामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज आहे शुक्रवारी. इतर भागामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो, ढगाळ वातावरण राहू शकतं, पण मोठा पाऊस शुक्रवारी या भागामध्ये पडू शकतो. आणि शनिवारी जर पाहिला आपण तर याचा मुख्य इम्पॅक्ट जो आहे लो प्रेशर बेल्टचा, कमी दाबाचा पट्ट्याचा मुख्य इम्पॅक्ट हा शनिवारी आहे. इथे बघा किती कसं झालंय, हे म्हणजे 250-300 मिलीमीटरचा संकेत आहे हा तुमचा तेलंगणाच्या चंद्रपूर आणि यवतमाळचं वणी वगैरे हा भाग जो आहे. आपण इथे पहा, इथे यवतमाळच्या या भागामध्ये सुद्धा वाशिम म्हणजे पुसद वगैरे, बुलढाण्याचा हा भाग पहा, सिंदखेडराजा, देऊळगाव तालुका इथे सुद्धा. आणि जर आपण पाहिलं तर मोठा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता शनिवारी नाकारता येत नाही. ही शक्यता एक आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हा पूर्ण व्यापलेला आहे. फक्त सुटलं याच्यातून हा सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकण आणि पुणे, ठाणे, नाशिक, पालघर वगैरे हे सुटलं किंवा तिथे सुद्धा काही पाऊस पडू शकतो. मात्र बहुतांश ठिकाणी शनिवारी मोठ्या मुसळधार किंवा काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि हे मॉडेल्स मागच्या 8 दिवसापासून सारखं तेच दाखवत आहेत, त्यामुळे फारसा त्याच्यामध्ये बदल होणार नाही. तरीसुद्धा गुरुवारी आपण त्याच्यावर अपडेट अजून नवीन देऊ. हा नकाशा 1 झाला, नकाशा 2 सुद्धा असाच दाखवतोय, फक्त याची तीव्रता जी आहे वरती न राहता ही थोडी कर्नाटकाकडं सरकली आहे आणि मग कर्नाटकाकडं सरकल्यामुळं मग हा थोडासा नाशिक, धुळे, नंदुरबार आणि इकडचा गोंदिया, भंडारा जर सोडला तर याची तीव्रता या भागामध्ये राहते. म्हणजे राज्यातल्या जवळपास 80% भागामध्ये शनिवारी मोठा पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर रविवारी काय होतंय, हे लो प्रेशरचं जे आहे सिस्टीम जी आहे ही शुक्रवारी सुरू होते आणि रविवारी संपते. पण एका नकाशामध्ये रविवारी एकदम क्लिअर दाखवलंय, जवळपास सगळीकडंच उघडल्यासारखं दिसतंय. मात्र दुसऱ्या नकाशामध्ये हा रविवारी सुद्धा इम्पॅक्ट, म्हणजे हा जर पॅटर्न जर ठरला तर मग हा पॅटर्न म्हणजे जर या भागामध्ये पाऊस जास्त शनिवारी पडला तर रविवारी सुद्धा त्या भागामध्ये जास्त पावसाची किंवा रविवारी सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 90% भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे. आणि जर हा पॅटर्न ठरला, या पूर्व विदर्भातून जर जास्त पाऊस असेल तर मग रविवारी बऱ्यापैकी उघाड राहू शकते. पाऊस या नंतरच्या आठवड्यात सुद्धा पूर्ण थांबेल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं आपल्याला काही निर्णय घ्यायचे आहेत, काही नियोजन करायचं आहे. त्यासाठी आपण जर पाहिलं तर या सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांनी धीर सोडू नये. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यावर्षी उत्तर भारतामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान, जम्मू काश्मीर इथे एवढा पावसाचा प्रकोप झाला, एवढा मोठा पाऊस पडला, त्यांच्या जमिनी वाहून गेल्या, त्यांचे पिकं वाहून गेले, किमान वर्षभर तरी त्यांना त्या ताळ्यावर यायला लागतोय. त्या परिस्थितीत आपण खूप चांगले आहोत असं समजायचं. कधी वाईट परिस्थितीमध्ये आपण इतरांपेक्षा चांगला आहोत हे समजलं म्हणजे आपल्याला धीर येतो. आणि अशी एवढी वाईट आपली परिस्थिती नाही आहे, त्यामुळं ईश्वराची आपल्यावर कृपा आहे असं समजून आपल्याला नियोजन करायचं आहे. खचून जाऊ नका, धीर धरा. आणि शनिवारच्या पावसामध्ये किंवा शुक्रवार, शनिवार, रविवारचा 3 दिवस जे आहे हे आपल्याला जपावं लागतील. पूरस्थिती उद्भवू शकते, मोठा मुसळधार, अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. त्यामुळं सखोल भागात राहणारे काही कुटुंब असतील, काही जनावरांचे गोठे असतील, काही पिकं असतील, काही सामान असेल, अवजारं असेल, तर त्यांनी शनिवारी आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल. आपण थोडंसं उंच ठिकाणी येऊन आश्रय घ्यावा, जनावरांची सुद्धा काळजी घ्यावी. नदी नाल्याच्या काठी, ओढ्याच्या काठी कोणी राहत असेल त्यांनी सुद्धा काळजी या शनिवारी घेणं गरजेचं आहे आणि धीरानं घ्या. आपण आपल्यावर ईश्वराची कृपा आहे असं समजा. उत्तर भारता इतकं नुकसान आपल्या इथं झालं नाही अशी आपण तुलना तिथे करू शकतो. आता महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन काढणीला आलेलं आहे. जवळपास बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या 15 जूनच्या दरम्यान झालेल्या असल्यामुळं हा 25 ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान सोयाबीन काढलेला मोठ्या प्रमाणात आलं आहे. आता सोयाबीन परिपक्वता म्हणजे सोयाबीनचे पानं गळून गेले, शेंगा वाळल्या म्हणजे परिपक्व झालं. पण सोयाबीन अशा परिस्थितीमध्ये शेतात उभं जर राहिलं तर 10-15 दिवसापर्यंत त्याच्या शेंगा फुटत नाही, जर उभं असेल तर. पण सोयाबीन कापून जर टाकलं आणि नंतर पाऊस आला, शेतातच जर पसर असेल आणि पाऊस जर आला तर मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान होऊ शकतं. किंवा सोयाबीन मोठा पाऊस आला तर सोयाबीनच्या छोटे छोटे जे आपण बुचके टाकतो ते वाहून सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळं जर सोयाबीन तुमचं कापणीला आलेलं आहे आणि गुरुवारच्या आत तुम्ही शेताच्या बाहेर त्याला काढू शकत असाल तर कापणी करा, नाही तर गुरुवारच्या आत जर तुम्ही त्याला बाहेर काढू शकत नसाल तर मग सध्या शेतात उभं ठेवायला हरकत नाही. कारण उभं राहिलं तर ते फुटणार तर 10-12 दिवसात तसं नाही, पण जर तुम्ही कापून जर शेतात पसर जर त्याचा टाकला, असे जर सोयाबीन पसरलेलं असेल तर शुक्रवार शनिवारच्या मोठ्या पावसामध्ये काहीही नुकसान होऊ शकतं. उभं सोयाबीन पाऊस पडला, परत ऊन पडलं तर वाळू शकतं. पण हे जे पुंजे तुम्ही टाकले, सोयाबीन जमा करून ठेवलं आहे तिथे आणि पाऊस जर पडला तर ते तिथं बुरशी डेव्हलप होऊ शकते, सोयाबीन भिजून खराब होऊ शकतं. त्यामुळं जर शक्य असेल तर गुरुवारच्या आधी सोयाबीन कापून शेताच्या बाहेर काढा, नाही तर मग त्याला शेतातच उभं ठेवायला हरकत नाही. सोयाबीन हे पक्वतेनंतर मी सांगितलं 10-15 दिवस. हा एक फोटो पहा, सुडी वाहून चालली आहे, गंजी वाहून चालली आहे. असाच 4 वर्षापूर्वी पाऊस पडला होता ऑक्टोबर महिन्यामध्ये. शेतकऱ्यांना अंदाज नव्हता, शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या गंज्या लावल्या. सखोल भागात जिथं पाणी साचू शकतं अशा ठिकाणी गंजी लावली, मोठा पाऊस पडला, गंजीच्या गंजी शेतकऱ्याची वाहून गेली. त्यामुळं जर सोयाबीन काढायचं असेल तुम्हाला तर त्याची गंजी जी आहे ती उंच ठिकाणी लावा, जिथं पावसाचं पाणी वाहून जाणार नाही अशा ठिकाणी त्याची गंजी लावा. आणि पण इतक्या ओलाव्यामध्ये सोयाबीन काढून त्याला गंजी लावणं शक्य नाही, त्याला चांगलं पसरून वाळून नंतर त्याची कापणी केलेली हे योग्य राहील. बीज उत्पादन घेणारे शेतकरी, बुलढाणा वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बीजोत्पादन होते आणि तिथे उगवण शक्ती जर योग्य नसेल तर बीजोत्पादनाचा कार्यक्रम रद्द होऊ शकतो. अशा शेतकऱ्यांना मी विनंती करेल की जे बीजोत्पादक शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांनी या सोयाबीनला बुरशी लागू नये आणि उगवण शक्तीवर जास्त परिणाम होऊ नये त्यासाठी व्हिसल्प नावाचं आपलं जे बुरशीनाशक आहे ते सोयाबीन हे पानगळ झाल्यानंतर सुद्धा तुम्ही शेंगावर फवारलं तरी त्याच्या उगवण शक्तीवर फारसा परिणाम मग विपरीत परिणाम होत नाही. त्यामुळं हे बीजोत्पादक शेतकऱ्यांसाठी. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांना काय सल्ला द्यावा बिचाऱ्यांना? 90% शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आहे. 10, 15, 20 बोंडाच्या वर बोंड नाही आहे. जे मेमध्ये लावलेले कापूस आहे त्यांना बोंड जास्त आहे, पण ते फुटले आहेत, त्याला कोंब आले आहेत. आणि जे उशिरा लावलेले कापूस आहे त्याचे सगळे पाते गळून गेले आहेत, शेतात पाणी साचलं आहे. अशा शेतकऱ्यांना सुद्धा मी विनंती करेल की तुम्ही बिलकुल धीर सोडू नका. कापूस हे पीक मी माझ्या 30 वर्षाच्या अनुभवात 5 वर्ष असे होते की याच्यापेक्षाही जास्त पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यानंतरही जर शेतकऱ्यांना ठरवलं तर कापसाला तो शेतकरी सुधरवू शकतो. फक्त नंतर पाऊस थांबल्यानंतर त्याला थोडासा खर्च किंवा थोडंसं मेहनत करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे फार चिंता करू नका. आता सध्या कोणतंही खत देऊ नका. सध्या फवारणीमध्ये सुद्धा कालचं 21 तारखेची सर्वपित्री अमावस्या होती. जर फवारणी होतच असेल या 2-3 दिवसात तर एकटं सरेंडर जरी फवारलं चालते. फक्त आपल्याला अंडे जे आहेत अळीचे ते नष्ट झाले पाहिजे. आणि जर गरज वाटलीच तुम्हाला किंवा फवारू शकत असले तर झेप भरारी किंवा प्रोपिको सुख याच्यापैकी काही तुम्ही घ्या, नाही तर फक्त सरेंडर फवारा, जास्त खर्च करू नका, कारण नंतर तुम्हाला फवारण्या 1-2 फवारण्या नंतर जास्तीच्या करावं लागणार आहे. जर फवारायचं असेल तर फक्त सरेंडर तुम्ही या 2-3 दिवसामध्ये शुक्रवारच्या आधी फवारायचं असेल तर फवारा आणि खत मात्र कोणतंच देऊ नका सध्या, कारण खतं दिले आणि शनिवारचा मोठा पाऊस जर पडला या परिस्थितीमध्ये जर कापूस असेल तर सगळे खतं तुम्ही दिलेले एक तर वाहून जातील किंवा जमिनीत खोल फिक्स होतील. त्यामुळं खताचा वापर सध्या करू नका. आपल्याला खतं द्यायचेच आहे, कापसाला नक्कीच खतं द्यायचे आहेत, पण हा पाऊस थांबल्यानंतर. त्यामुळे सध्या कापसावर खताचा खर्च करू नका. आणि कोणताही कापसाचं पीक किती खराब झालेलं असेल तरी त्याला सुधरवू आपण, हा पाऊस थांबल्यानंतर सुधरवू. तुरीमध्ये फायटोप्थेरा ब्लाईट, फांद्यांवर खोडावर डाग पडणे आणि झाड मरणे हा मोठ्या प्रमाणात रोग आहे. आपल्याला आता याच्या जैविक सोडून रासायनिककडं आपल्याला जाणं गरजेचं आहे. त्यामुळं खोडावर डाग पडलेले असतील तर अशा खोडावर क्रिप्टॉक्स म्हणजे मेटॅलॅक्झिन प्लस मँकोझेब, रिडोमिल गोल्ड आहे, क्रिप्टॉक्स आहे किंवा इतर कंपन्यांचा सुद्धा तुम्ही तिथं घेऊ शकता. याचा खोडावर किंवा झाडावर दाट फवारा द्या आणि सोबतच जमिनीवर सुद्धा फवारा, म्हणजे ड्रेंचिंग सुद्धा आपोआप त्याची झाली पाहिजे, तरच आपला हा रोग आता थांबू शकतो. कारण मोठ्या प्रमाणात जास्त वॉटर लॉगिंग कंडिशन म्हणजे पाण्याचा निचरा न झाल्यामुळं, यावर्षी जास्त पाऊस पडल्यामुळं हा रोग मोठ्या प्रमाणात वाढतोय. त्यासाठी त्याला क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्डचा दाट फवारा आणि खोडावर सोबत जमिनीवर सुद्धा त्याचा फवारा द्या. वांज रोग, ज्या तुरीला तुमच्या शेंगा लागत नाही, झाडं हिरवेगार राहतात, पर्णगुच्छ दिसतात पण शेंगा लागत नाही, त्या रोगाला वांजरोग म्हणतात. त्याचा प्रसार कोळी हा कीड करतो आणि त्या कोळ्याच्या किडीच्या नियंत्रणासाठी डायकोफॉल, आबासिन, ओमाइट किंवा मॅजिस्टर हे कुठलंही एक कोळीनाशक आपण घ्यायचं. आता तसा उशीर झाला आहे, पण तरी ज्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये, ज्या भागात स्टरलिटी मोझॅक म्हणजे वांजरोग मागच्या वर्षी जास्त आला होता, अशा शेतकऱ्यांनी अजूनही हा कोळी नियंत्रित करायला हरकत नाही. आणि त्यासोबत फांद्याची वाढ होण्यासाठी तुम्ही टॉपअप घेऊ शकता, आळी वगैरे असेल तर पांडा सुपर घेऊ शकता, गरज असेल तर ते घ्या. 85 दिवसानंतर शक्यतो तुरीचे शेंडे खुडणं टाळा, कारण नंतर आता तुरीला लवकरच फुलाला सुरुवात होते. तुरीला खत द्यायचं असेल तर 100, 110, 120 दिवसापर्यंत तुम्ही देऊ शकता, फार घाई करायची गरज नाही. पाऊस थांबल्यानंतर, वापसा झाल्यानंतरही ज्यांना खतं द्यायची इच्छा आहे ते तुरीला खतं देऊ शकता. तर मंडळी, या पद्धतीनं हा पावसाचा अंदाज आणि महत्त्वाचा कृषी सल्ला दिला आहे. आज संध्याकाळी 7 वाजता आपण जे लाईव्ह ठेवलं आहे ते सोयाबीन कापणी आणि मळणी व्यवस्थापन या परिस्थितीमध्ये आपण कापणी कधी करावी, कशी करावी, कोणत्या दिवशी करावी, त्यानंतर किती वेळ त्याला आपण वाळू द्यावं किंवा कसं जमा करावं, किती मॉइश्चर असावं, त्याची मळणी करताना स्पीड तुमच्या मळणी यंत्राचा काय असावा, या सगळ्या गोष्टीची शास्त्रोक्त माहिती आपण आज संध्याकाळी पाहणार आहोत. तर आजचा लाईव्हसुद्धा आपण पाहावं. धन्यवाद.